धर्मशालाचं क्रिकेट स्टेडियम जगातल्या सगळ्यात सुंदर क्रिकेट स्टेडियम्सपैकी एक. पण याच स्टेडियमवर गुरुवारी संध्याकाळी भीतीचं वातावरण होतं. एक एक करत ग्राउंडवरच्या फ्लड लाईट्स बंद झाल्या आणि पंजाब किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स ही मॅच थांबवण्यात आली. त्यानंतर BCCI ऑफिशियल्सनं सगळी परिस्थिती अत्यंत शांतपणे हाताळली आणि फक्त काही मिनिटात सगळं स्टेडियम रिकामं करण्यात आलं. या गोष्टीला काही तासच उलटून गेले आणि यंदाची IPL स्थगित करण्यात आल्याची बातमी आली. या बातमीला काही मिनिटच झाली आणि ही स्थगिती फक्त एका आठवड्यासाठी असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. पण स्थगिती नेमकी का देण्यात आली, पडद्यामागे कोणत्या दोन घटना घडल्या, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात BCCIचा निर्णय नेमका काय आहे. तर दिल्ली विरुद्ध पंजाब मॅच अर्ध्यातूनच थांबवल्यानंतर शुक्रवारी BCCIने एक तातडीची बैठक घेतली, ज्यात सध्या सुरू असलेला IPL season स्थगित करण्यात आला. सुरुवातीला BCCI काही मॅचेसचं शेड्यूल बदलेल किंवा ठिकाणं बदलली जातील अशा चर्चा होत्या, पण BCCIनं स्पर्धा स्थगित करण्याचा निर्णय घेतला. पण पुढच्या आठवड्यात परिस्थिती बघून IPL बद्दलचा निर्णय घेण्यात येणार आहे. पण सध्या तरी IPLच्या कोणत्याच मॅचेस होणार नाहीत. आधी पहलगामची घटना, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर अशा बऱ्याच गोष्टी होऊन सुद्धा IPL सुरू होती. मग 8 तारखेच्या रात्री नेमकं काय घडलं, तर 8 मेच्या रात्री पाकिस्ताननं भारताच्या राजस्थान, जम्मू आणि पठाणकोट या शहरांवर हवाई हल्ले करण्याचा प्रयत्न केला. पठाणकोटपासून धर्मशाला हे अंतर फक्त 90 किलोमीटरचं आहे. मॅच सुरू असताना ड्रोन हल्ल्याची बातमी म्हणावी इतकी चर्चेत आली नव्हती, पण तरीसुद्धा BCCIनं खबरदारीचा उपाय म्हणून स्टेडियम रिकामं करायला सुरुवात केली आणि काही वेळात प्रेक्षकांना ग्राउंडमधून बाहेर काढण्यात आलं. प्रेक्षक क्षमतेच्या 80% भरलेलं स्टेडियम BCCIच्या अधिकाऱ्यांनी अत्यंत शांतपणे रिकामं केलं. अधिकाऱ्यांनी स्वतः मैदानात येऊन प्रेक्षकांना बाहेर जाण्याचं आवाहन केलं आणि कुठलाही गोंधळ न होता स्टेडियम रिकामं झालं. स्टेडियम रिकामं होण्याच्या आधी ग्राउंडमधल्या फ्लड लाईट्स हळूहळू बंद झाल्या होत्या. या लाईट्स बंद झाल्यामुळं मॅच थांबवण्यात आली असं BCCIकडून ऑफिशियल कारण सांगण्यात आलं. पण ग्राउंड रिकामं झाल्यानंतर चेअरलीडर्सने सांगितलेले अनुभव बातम्यांमध्ये आले, ज्यात असं नमूद करण्यात आलं होतं की स्टेडियममध्ये बॉम्ब आहे अशी अफवा पसरली होती. पुढे या चेअरलीडरचा हवाला देत असं सांगण्यात आलं की आम्ही सगळे नाचत होतो, IPLचा आनंद घेत होतो, पण अचानक लाईट्स गेल्या आणि लोकं ओरडायला लागली. आम्हाला लगेच बाहेर जायला सांगितलं. मी खूप घाबरले, कारण कधी असं अनुभवलं नव्हतं. हा अनुभव फारच भीतीदायक आहे. IPL आणि BCCI आमची काळजी घेत आहे. त्यानंतर बॉम्ब स्क्वॉड आणि डॉग स्क्वॉडनं संपूर्ण स्टेडियमची तपासणी केली, पण स्टेडियममध्ये कोणताही स्फोटक पदार्थ सापडला नाही. BCCIने मात्र फ्लडलाईट फेल्युअरमुळे मॅच रद्द झाल्याचं स्पष्ट केलं. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे चेन्नई विरुद्ध कोलकाता मॅच वेळी सुद्धा बॉम्बने स्टेडियम उडवून टाकू अशी धमकी देणारा ईमेल BCCIला आला होता अशा बातम्या आल्या होत्या. त्यानंतर दिल्ली विरुद्ध पंजाब मॅचच्या वेळी ग्राउंड रिकामं करण्यात आलं असलं तरी बॉम्ब असल्याची अफवा उठल्याच्या बातम्या आल्या. साहजिकच दोन्ही वेळेस कुठलीही अनुचित घटना घडली नसली तरी धोका निर्माण होण्याची परिस्थिती उद्भवली होती. धर्मशाला स्टेडियममधून शिताफीनं सगळ्यांना बाहेर काढण्यात यश आलं असलं तरी यात प्रचंड रिस्कसुद्धा होती. एकाच वेळी अनेक प्रेक्षक एकाच ठिकाणी असणं, आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाहेर जाण्यासाठी प्रशस्त मार्ग नसणं यामुळं कठीण परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता होतीच. त्यामुळं ड्रोन हल्ला, फ्लडलाईट फेल्युअर या गोष्टी चर्चेत असल्या तरी कधीही पसरू शकणाऱ्या अफवा आणि त्यामुळे निर्माण होऊ शकणारं संकट संपूर्ण IPLच रद्द करण्याचं कारण ठरल्याचं बोललं जात आहे. संपूर्ण IPL स्थगित होण्यासाठी कारणीभूत ठरलेली दुसरी घटना म्हणजे परदेशी प्लेयर्सचा दबाव. पंजाब विरुद्ध दिल्ली मॅच थांबवण्यात आली आणि काही तासांनीच IPLमधल्या परदेशी प्लेयर्सबद्दलच्या बातम्या यायला सुरुवात झाली. IPLमध्ये खेळणाऱ्या प्लेयर्सनं तातडीनं मायदेशी परतण्याची मागणी केली. यात फक्त प्लेयर्सच नाही तर सपोर्ट स्टाफ मेंबर्ससुद्धा होते. पाकिस्ताननं ड्रोन आणि मिसाईल अटॅक केल्यानंतर भारतातली अनेक महत्त्वाची विमानतळं बंद करण्यात आली. साहजिकच या फॉरेन प्लेयर्सची काळजी आणि त्यांच्याकडून येणारं प्रेशर दोन्ही वाढायला लागलं. आता IPL खेळायला येणाऱ्या या प्लेयर्सची जबाबदारी BCCIवर असते. त्यामुळं त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा ठरला किंवा त्यांची गैरसोय झाली तरी पूर्ण धक्का हा BCCIच्या रेप्युटेशनला आणि पर्यायानं IPLच्या भविष्याला बसणारा असतो. साहजिकच BCCIवर प्रेशर वाढलं आणि BCCIच्या बैठकीत IPL स्थगित करण्याचा निर्णय झाला अशी चर्चा आता सुरू आहे. आता यातून एक गोष्ट साध्य झाली ती म्हणजे भारतानं जगाला दिलेला मेसेज. BCCIच्या IPL स्थगित करण्याच्या निर्णयाचं जिओपॉलिटिकल महत्त्व मोठं आहे. IPL international लेवलला भारताची मोठी सॉफ्ट पॉवर आहे. त्यामुळं पाकिस्तानसोबतचा तणाव लक्षात घेऊन IPLला स्थगिती देत भारताने जगात शांततेचा संदेश दिलाय. फक्त बॉर्डर लगतच्या राज्यांमधल्या मॅचेस रद्द न करता सगळी IPL स्थगित करत भारत बिझनेस आणि स्पोर्ट्सपेक्षा शांततेला आणि प्लेयर्सच्या सुरक्षेला जास्त महत्त्व देतो ही गोष्ट जगासमोर अधोरेखित करण्यात आली आहे असं सुद्धा सांगितलं जात आहे. या सगळ्यातून BCCIनं आणखी एक गोष्ट साध्य केली ती म्हणजे निर्णय एका आठवड्यासाठीच आहे अशी घोषणा करणं. IPL सारखी महत्त्वाची स्पर्धा थेट स्थगित केल्यामुळं भारतात सुरक्षेला धोका आहे का, पाकिस्ताननं प्रेशर वाढवलं आहे का अशा बातम्या आल्या होत्या. पण BCCIचे व्हाईस प्रेसिडेंट राजीव शुक्ला यांनी हा निर्णय आठवडाभरासाठीच आहे, त्यानंतर नवं शेड्यूल जाहीर केलं जाईल असं म्हणत युद्धजन्य परिस्थिती असली तरी भारतावर फारसा तणाव नसल्याचा आणि भारत आपल्या देशात नियोजित कार्यक्रम घेण्यात सक्षम असल्याचा मेसेज दिलाय. आता आठवड्यानंतर IPL होणार की इंग्लंडच्या दौऱ्यानंतर हा प्रश्न आहेच, पण एक अफवा आणि परदेशी प्लेयर्सची जबाबदारी यातून BCCIनं योग्य पाऊल उचललं आणि खेळापेक्षा सुरक्षेला आणि सुरक्षा दलांना प्राधान्य दिलं असंच सध्याचं चित्र आहे. आता IPL नेमकी कधी होणार, RCBचा टप्प्यात आलेला चान्स हुकणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. BCCIच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.